बातमी आहे जुन्नर तालुक्यातून. बिबट सफारीसाठी जुन्नर तालुक्यातील चार ठिकाणांची पाहणी करण्यात आली असून शासन तालुक्यात बिबट सफारीसाठी प्रयत्नशील असल्याचं दिसून येत आहे. जुन्नर तालुक्यातील गडाचीवाडी, करण, वडगाव कांदळी, उंचखडक या चार क्षेत्रांची गुरुवारी पाहणी करण्यात आली. उपवन संरक्षक अधिकारी अमोल सातपुते यांनी प्राथमिक सर्वे केला असून यानंतर एक समिती नेमून यापैकी एक ठिकाण सफारीसाठी निश्चित केलं जाईल असे त्यांनी सांगितले आहे. त्यामुळे जुन्नर तालुक्यात सफारी होणार या दृष्टीने प्राथमिक पाऊल टाकले गेले असल्याचे दिसत आहे. यावेळी उपवन संरक्षक अमोल सातपुते यांच्या समवेत जिल्हा परिषद सदस्य पांडुरंग पवार, राष्ट्रवादीचे युवा नेते अमित बेनके, युवक काँग्रेस अध्यक्ष सूरज वाजगे, गावचे सरपंच व ग्रामस्थ उपस्थित होते. आपला आवाजसाठी रामदास सांगळे, विभागीय संपादक, जुन्नर.
नाही, खरं तर आपल्या तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके साहेबांच्या काही सूचना आम्हाला त्या ठिकाणी होत्या आणि तालुक्यामध्ये बिबट सफारी संदर्भामध्ये ज्या काही जागा पाहणं गरजेचं होतं त्या जागांची पाहणी आज या ठिकाणी झालेली आहे. आंबेगावांची जागा यापूर्वीच संबंधित विभागाने पाहिलेली आहे. त्याच्यानंतर कुरणची जागा पाहिली, त्याच्यानंतर खोडद आणि वडगाव कांदळी त्या परिसरामध्ये जागा पाहिली आणि आता आपण उंच खडक राजुरीच्या परिसरामध्ये या ठिकाणी आहोत. तर खोडदच्या परिसरामध्ये जवळपास तीनशे हेक्टरच्या आसपास तिथं क्षेत्र आहे आणि इथं उंच खडक राजुरीच्या परिसरामध्ये पाचशे पासष्ट हेक्टर हे वनक्षेत्र या ठिकाणी आहे. आणि माझं मत असं आहे की कुठलाही प्रकल्प मग राज्य सरकारचा असेल किंवा केंद्र सरकारचा असेल, तो प्रकल्प एखाद्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये किंवा भागामध्ये व्हायचा असेल त्यासाठी पहिली स्थान निश्चिती महत्त्वाची असते. आणि आज बिबट सफारीच्या दृष्टिकोनातून पहिला टप्पा आज या ठिकाणी सुरू झालेला आहे. ही स्थान म्हणजे जागेची पाहणी आज सातपुते साहेब स्वतः या ठिकाणी आले, त्यांचे सर्व काकडे साहेब इथं माझ्या समवेत आहेत, अमित शेठ आहेत आणि ही सगळी मंडळी या ठिकाणी इथं आज उपस्थित आहेत.